हे जगणे आनंदाचे प्रवचन बारावे, भाग सहावा. ततः किम हे काव्य परवा आपल्या इथे कुणीतरी वाचलं. त्यावरून मला असं सांगायचं आहे, ततः किम हा प्रश्न कुठल्याही गोष्टीच्या निषेधाच्या भाषेमध्ये नाही बोलायचा. कुणी जर मस्त मजा करतंय तर त्याला तुम्ही डिस्टर्ब नका करू. काय कुठे अडकलास तू सांगूच नका. तो तुमच्यापासून पळ काढेल. तो आपणहून जेव्हा प्रश्न विचारायला येईल की सगळं मिळालं तरी पण माझ्या जीवनामधली बेचैनी नाही गेली, मग त्याला सांगायचं तू इथे अडकला आहेस म्हणून बेचैनी नाही गेली. जीवन तुला आतून बाहेर जायला ढकलतंय, मोठं व्हायला सांगतंय. त्यावेळेला पुढच्या पायरीचा भाग आहे तो तुम्ही घ्या. विवाहमुक्ती. वैवाहिक जीवन जगत असताना नवरा बायको म्हणून अत्यंत प्रेमाचे संबंध झाले, मुलं झाली, आई वडिलांनी मिळून मुलांना मोठं केलं. असं होता होता दहा पंधरा वर्ष झाली. मुलं थोडी मोठी व्हायला लागली. एकमेकांवरती सारखं लक्ष ठेवून तू कुठे गेलीस किंवा तुम्ही कुठे गेला होतात अशी विचारण्याची आपल्यावरती पाळी येऊ द्यायची नाही. नवरा बायको आणि स्त्री आणि पुरुष या स्वतंत्र व्यक्ती आहेत. त्यांना स्वतःचं जीवन जगण्याचं स्वातंत्र्य आणि पूर्ण मुभा मिळाली पाहिजे. लग्नाला जर पंधरा वीस वर्ष झाली असतील तर पहिली गोष्ट करायची म्हणजे दोघांनी दोन वेगवेगळ्या खोल्यांमध्ये राहायला सुरुवात करायची. एकाच खोलीमध्ये नाही राहायचं. काही घरांमध्ये नवरा बायको, आजी आजोबा, कुत्रं मांजर सगळे एकाच खोलीमध्ये राहतात. पण सुख सुविधा असेल तर दोघांनी दोन खोल्यांमध्ये राहायचं. याचं कारण असं की दिवसभर तुम्हाला जेव्हा जे काही करायचं असेल तेव्हा ते स्वतंत्रपणे करता आलं पाहिजे. एकाच खोलीमध्ये झोपून रोज त्या कामवासनेच्या वातावरणामधून एकमेकांना सतावण्याची अजिबात जरुरी नाही. केव्हा तरी त्याचा उपभोग असेल ना तर त्याची लज्जत निराळी आहे. रोज सकाळ संध्याकाळ एकाच खोलीमध्ये राहून दिवस रात्र आणि विशेषतः रात्र जीवन फार बोरिंग होतं. त्याच त्याच गोष्टींचा वीट यायला लागला की माणसाला नवीन काही हवंसं वाटतं. मग मनुष्य बाहेरख्याली होण्याची शक्यता असते. Start seeing your own partner as new. त्यासाठी थोडा विरह पाहिजे. तो विरह अनुभवण्यासाठी दरवेळी तुम्हाला दहा पंधरा दिवस बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. असं राहा. एकमेकांना रोज भेटण्याची आवश्यकता नाही. मग वियोग आणि मिलन ह्याचं सुख तुम्हाला उपभोगायला मिळेल. मग वियोग आणि मिलन ह्याचं सुख तुम्हाला उपभोगायला मिळेल. वियोगाचीही सवय होणं आवश्यकच आहे, नाहीतर फार जड जाईल. मृत्यू कोणाला केव्हा कसा येईल हे अत्यंत अनिश्चित आहे. त्यामुळे सारखं एकमेकांच्या बरोबर राहून त्यांच्याशिवाय मी नाही आणि माझ्याशिवाय ते नाहीत असं जर तुम्ही आयुष्य जगत असाल आणि अचानक त्यांच्यापैकी एक पार्टनर गेला तर तुम्ही इतके रसातळाला जाल की वेड लागायची, आत्महत्या करायची पाळी येईल.
पार्टनर नसताना एकमेकांच्या शिवाय जे स्वतंत्र जीवन आहे त्याचा अर्थ दुसरे पार्टनर शोधा असं मी नाही सांगत तुम्हाला. कारण बोलताना इतकं जपावं लागतं की त्यातून काय अर्थ काढले जातील सांगणं फार कठीण आहे. या दोन्हीमधला मार्ग मी तुम्हाला सुचवतो की त्यावेळेला तुमचे छंद जोपासा, तुमचे स्वतःचे मैत्रीचे जे काही संबंध असतील ते जोपासा. जे काही तुम्हाला करायचं आहे, वाचन, लेखन, संगीत आहे, जे काही करायचं आहे तुमच्या स्वतंत्र व्यक्तिमत्वाला वाव देण्यासाठी करायचं आहे ते करा. का वयस्कर झालेल्यांना स्वतःचे जीवन नाही? तुम्हाला एकट्याला काही करावंसं नाही वाटत? तुमचा जो जोडीदार आहे त्याच्याबरोबर करण्याच्या गोष्टी आहेत, पण त्याच्या विना, त्याच्याशिवाय तुमचं स्वतःचं एक व्यक्तिमत्व आहे, स्वतःचं जीवन, रिगेन your personal life. ह्याला आम्ही विवाहमुक्ती म्हणतो. पर्सनल लाईफ ह्याला पाश्चात्य देशामध्ये फार महत्त्व दिलेलं आहे. त्याचा अतिरेक झाला आहे तसं आपण होऊ द्यायचा नाही, एवढं मात्र बंधन पाळायचं. मृत्यूचा अनुभव. जवळजवळ चौदा वर्षापूर्वी विमलाजींनी मला सांगितलं की तुम्हाला ध्यानधारणेची एवढी आवड आहे तर तुम्ही असं करा की काही महिने अशा ठिकाणी जाऊन राहा की जिथे तुम्हाला कोणी ओळखत नाही, जिथे तुम्ही कोणाला ओळखत नाही. तेव्हा मी हिमालयामध्ये विमलाजींच्याच घरी जाऊन राहिलो. तीन महिने मी एकटा राहिलो. म्हणजे कसा, थोडं स्वयंपाक पाणी करायला शिकून घेतलं आणि परिपूर्ण मौन धारण करून राहिलो. फक्त शिधा, भाजी, फळं आणण्यासाठी बाजारात जायचं. तिथंसुद्धा खुणा करून सांगायचं, हे एवढं द्या. मोजून पैसे द्यायचे, बोलायचं नाही. वाणीचं परिपूर्ण मौन. सकाळी उठल्यानंतर आपल्याला जे काही करून घ्यायचं आहे, चहा, नाश्ता इत्यादी करून घ्यायचा. टेबलाभोवती दोन खुर्च्या ठेवत असे, एक मला आणि समोर एक प्लेट मांडून ठेवायची. आपल्याला कंपनी आहे असं समजायचं. सबंध जग आपल्यासाठी कंपनी आहे असं समजायचं. उत्तम जेवण करून खायचं. कपडे स्वच्छ धुवून इस्त्री करायचे. कुणी नाही तर आपण आपल्याकडे बघतोय ना, ही एक शिस्त आहे. स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा, आनंदासाठी जगणं, जगण्यातून आनंद असा उपभोगायचा. मी तिथे फक्त एकच अपवाद केला होता, तो म्हणजे माझा छोटासा तंबोरा घेऊन गेलो होतो. ज्यावेळी खूप एकटं वाटायचं त्यावेळी तंबोरा घ्यायचा आणि जे काही थोडं येत होतं तेवढं म्हणायचो. याच्या व्यतिरिक्त परिपूर्ण मौन, काहीही कुठलाही उपद्व्याप नाही. फक्त आपण, आपण आणि आपणच. हा मृत्यूचा अनुभव आहे, कारण तुमचं जे काही परिचित जग आहे ते सगळं गेलं. इथे मी कुणाचा नाही आणि कुणी माझा नाही.
माझे एक मित्र आहेत. त्यांना पण विमलाजी सांगत असत, तुम्ही केव्हातरी असा प्रयोग करा. सुरतजवळ एक आश्रम आहे हरिओम नावाचा. एकांतात राहायचं असेल तर तिथे सर्व आवश्यक सोयींनी युक्त अशी एक खोली देतात. मग तुम्ही सांगायचं की सकाळी मला सात वाजता नाश्ता पाहिजे, अकरा वाजता जेवण पाहिजे, तीन वाजता चहा पाहिजे वगैरे वगैरे. किती वाजता काय पाहिजे असेल ते लिहून द्यायचं. तिथे एक खिडकी आहे, ती बाहेरून उघडून खिडकीतून ते आणून ठेवतात. नंतर खिडकी उघडून तुम्ही ते आतमध्ये काढून घ्यायचं. खोलीला बाहेरून कुलूप लावून किल्ली घेऊन जातात. तुम्हाला एकांतात राहायचं आहे ना, राहता येतं. आतमध्ये व्यायाम करू शकता. तर ते गृहस्थ तिथे गेले, एक दिवस राहिले आणि दुसऱ्या दिवशी दुपारी धाड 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 दार बडवायला लागले. दार उघडलं. काय पाहिजे? मला नाही राहायचं इथे, मला घरी जायचं आहे. कारण you hate your own company. हा मृत्यूचा अनुभव आहे. हा जर अनुभव आपण जीवनामध्ये घेतलाच नाही तर नवरा बायकोचे, जोडीदाराचे संगत सोडूनच द्या, जीवनाची संगतही सुटणार आहे, सुटलेली आहे. सगळ्यांच्या बरोबर मला प्रेमाने राहता येतं. प्रेम जिव्हाळा सगळीकडे आहे ह्याचा उमज येतो. ज्या वेळेला मी तीन महिने खूप राहिलो, खूप रडलो तिथे. ज्या वेळेला मी तीन महिने राहिलो, खूप रडलो तिथे, अगदी ओक्साबोक्शी. मला असं वाटायचं की कशासाठी आपण इथे आलो. अशा ठिकाणी होतो की मी आजारी पडलो असतो तर लोकांना कळवायला देखील पंचाईत. समजा कुठे पडून हाडबीड मोडलं असतं तर जवळची वैद्यकीय सोय सहा किलोमीटरवर, घाट उतरून खाली जावं लागायचं. काही काही वेळेला घाट बंद असायचे, तिथे औषधं पण नाहीत. पण जीवनाची असुरक्षितता ह्याचाही अनुभव आला. गरीब माणसं कशी जगत असतील खेड्यापाड्यातून, तिथे काहीही कुठल्याही तऱ्हेची सोय उपलब्ध नाही. त्याचा आपल्याला वैयक्तिक अनुभव घेता आला पाहिजे. हे सगळं करून ज्या वेळेला घरी येतो त्यावेळेला साध्या साध्या गोष्टीतून आपल्याला आनंद होतो. अरे, सकाळी उठल्यानंतर कुणीतरी आपल्याला एक कप चहा करून देतंय, मला नाही करावा लागत, कुणीतरी नाश्ता करून देतंय. कृतज्ञतेपोटी मग हृदय आतून भरून जातं. साध्या साध्या गोष्टीवरून तुमचा एखादा नोकर, तुमची बायको, बहीण, सगळ्यांविषयी मनात कृतज्ञता दाटून जाते. हे दुसऱ्यांनी धडे देऊन, लेक्चर ऐकून शिकता येईल का? हा अनुभव मोठा गुरु आहे. जीवनमुक्ती म्हणजे काय? हे जे सगळं दृश्य जगत आहे, पाचही इंद्रियांतून जाणवणारं, ह्यातून मुक्त व्हा. ह्यातून मुक्त झाल्यानंतर सुद्धा असं काहीतरी जीवन राहतं की जिथे खरा आनंदाचा झरा आहे. पंचेंद्रियांची आवश्यकताच नाही, मनाची भूत भविष्याची आवश्यकता नाही. ह्यापासून मुक्त असून हे जे आहे ते आत्मजीवन आहे.
परमात्मा जीवन आहे. त्याचाही शोध घेता येतो. त्यासाठी काहीही नाकारण्याची जरुरी नाही. जेव्हा परत येता, इथे पंचेंद्रिय आहेत, संसार आहे, संबंधित माणसं आहेत, त्यांच्याबरोबर जगा ना. त्यांच्याबरोबर जगण्यामध्ये जी लज्जत नंतर तुम्हाला येईल ती फार निराळी आहे. मी आणि माझं हा तुमचा शब्द तुमच्या शब्दकोशातून पार निघून जाईल. ह्याचाही गैरसमज करून घेऊ नका. मी जर सगळ्यांवर प्रेम करू शकतो, सगळे माझे आहेत आणि मी सर्वांचा आहे आणि आजपर्यंत मी ज्यांना माझा म्हणत आलो ते पण आहेतच ना? म्हणजे मी जगावरती प्रेम करतो म्हणजे बायकोवरती प्रेम करत नाही? मी जगावरती प्रेम करतो म्हणजे ज्यांना मी माझी मुलं म्हणत होतो त्यांच्यावरती प्रेम करत नाही? असं होणार नाही. त्यांच्याबद्दलची माझी जी वर्चस्वाची भावना होती, स्वामित्वाचा भाव होता, हा भाव निघून जातो. त्यांना एक प्रकारची स्वाधीनता मिळते, स्वातंत्र्य मिळते. तुम्हाला जे काही करायचंय ते करा. अडीअडचणीच्या वेळेला तुमच्या पाठीशी मी आहे. जे काही कराल ते चुकतंय असं वाटलं तर हळूच केव्हा तरी येऊन सांगेन की मला हे तुमचं वागणं योग्य नाही वाटत. मी जागं करण्याला मागे पुढे नाही बघणार, पण आग्रह नाही धरणार. जीवनामध्ये चुका नाहीच केल्या तर मनुष्य शिकेल का? एखादं रोपटं लावलंय आणि त्याला कायम तुम्ही काठीचा आधार देता. ती काठी पडली आणि एके दिवशी जोरात वारा आला तर ते रोपटं पडून जाईल. अशी एक वेळ यावी लागते. झाड वाढताना त्याची मुळं जास्त घट्ट करण्यासाठी त्याला ऊन, वारा, पाऊस सगळ्यांशी झुंज द्यावी लागते. तशी सगळ्यांशी झुंज देण्यासाठी आपल्या मनाची, आपल्या जीवाची तयारी करावी लागते. कायम जर सुरक्षित राहिलात तर जीवन नाहीच. एकदा एका बीचवरती एक मोठी गाडी आली. गाडीतून ड्रायव्हर उतरला. सलाम करून त्याने दार उघडलं. एक बाई उतरल्या, विशाल महिला, आणि त्यांच्याबरोबर व्हीलचेअरमधून एक दहा वर्षांचा मुलगा खाली आला. आजूबाजूचे लोक हळहळले. कुणीतरी म्हणाला, अरे अरे, श्रीमंती दिसते, एवढी गाडी दिसते, पण बिचाऱ्याला पाय दिसत नाहीत. त्या ज्या महिला होत्या त्या एकदम चिडल्या. कोण म्हणतं की त्याचे पाय पांगळे आहेत? त्याला चालता येतं, पण त्याला चालण्याची जरुरी नाही. त्याला चालता येतं, पळताही येतं, पण त्याला पळण्याचीही जरुरी नाही. असं जगायचं आहे का आपल्याला? आपल्याला असं जगायचं आहे की जे आपल्याला आवश्यक नाही, अनिवार्य नाही, ते सुद्धा आपल्याला करता येण्याची आवश्यकता आहे. तुमच्याबरोबर थोडं सामान आहे तर दरवेळी हमाल बोलवण्याची जरुरी नाही. सामान उचलून खांदे आणि हात बळकट आहेत की नाही, केव्हा तरी एकदा तुम्ही त्याची परीक्षा घ्या. असं जीवन जगणं हा जीवनमुक्तीचा धडा आहे. असं मुक्त व्हायचं आहे आणि मग बंधनातलं जीवन जगायचं. ही एक नवीन कला आहे. जगावेगळं अध्यात्म आहे.